नमस्कार, आज आपण MDM पोर्टलवर विद्यार्थी संख्या कशी अपडेट करतात एनरोलमेंटमध्ये ते आपण मोबाईलची साहाय्याने या ठिकाणी पाहूया. सर्वप्रथम अगोदर तुम्ही क्रोम ब्राउझरवर या. त्या ठिकाणी क्रोम ब्राउझरवर फक्त MDM portal एवढं टाईप करा. तुम्ही पाहू शकता माझी साईट या ठिकाणी आलेली आहे. याला फक्त या ठिकाणी क्लिक करा. जी पहिली साईट दिसते तुम्हाला, हे बघा, ही जी पहिली साईट दिसते या पहिल्या साईटला या ठिकाणी क्लिक करा. आधी या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. MDM portal, school portal आणि संच मान्यता पोर्टल या तिघांचं पासवर्ड एकच असते, युजर ID आणि पासवर्ड. या ठिकाणी मी युजर ID आणि पासवर्ड टाकतो. माझ्याकडे सेव्ह म्हणून सेव्ह असलेलं टाकतो या ठिकाणी मी. कॅप्चा व्यवस्थित भरा. आणि लॉग इन. लॉग इन झाल्यानंतर याला क्लिक करा. आणि सबमिट ऑप्शन या ठिकाणी सबमिट ऑप्शन दिसते तुम्हाला. सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी हे दिसते तुम्हाला 3 डॉट, याला क्लिक करा आणि आपले डेस्कटॉप साईट ऑन करा. हे माझी या ठिकाणी ऑन असल्यामुळे हे तुम्हाला पर्याय दिसतात. हे डेस्कटॉप साईट ऑन करा. यानंतर या ठिकाणी एनरोलमेंट हा जो शब्द आहे बघा, याला या ठिकाणी क्लिक करा. परत याला क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्हाला पहा सिलेक्ट इयर 2024-25 आणि सिलेक्ट मंथ जुलै. या ठिकाणी आपल्या शाळेचा पट टाकायचा आहे. मी या ठिकाणी पट टाकतो बघा. हे सर्व काम आपण मोबाईलवर आरामात करू शकतो. पटापट टाकून घ्या.
आणि या ठिकाणी अपडेट हा ऑप्शन दिसतो तुम्हाला. हे पहा, हा जो ऑप्शन दिसतो अपडेटचा, तर या अपडेटला या ठिकाणी अपडेट करा. हे बघा, डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज या ठिकाणी येतो. त्याला क्लिक करा बाजूला. अपडेट झालेला, आता या ठिकाणी फायनलाइज करा. दिसतो तुम्हाला, फायनलाइजला क्लिक करा. Do you really want to finalize, याला ओके म्हणा. Finalise successfully, okay. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी आपल्या या MDM पोर्टलवर जाऊन एनरोलमेंट या ऑप्शनवर जाऊन त्या ठिकाणी आपल्या शाळेचा विद्यार्थी संख्या अपडेट करायची आहे. प्रत्येक शाळेला हे करावंच लागणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.